आणि आता आपण पाहणार आहोत काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. सुरुवातीला बातमी आहे बँकांच्या संदर्भातली. बँकांचे व्यवहार कालच्या सुट्टीनंतर आज चालू होणार आहेत आणि त्याचमुळे आज मुंबईमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. आज सकाळपासूनच पहाटेपासूनच या रांगा लागलेल्या आहेत मुंबईमध्ये, कारण काल जी सुट्टी होती आणि त्या सुट्टीनंतर आज बँका उघडतात आणि त्याचमुळे चलन बदलीसाठी या रांगा लागल्याचं चित्र आहे. उद्यापासून संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला काल एनडीएसह विरोधकांची एक बैठक पार पडलेली आहे. बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मंत्रिमंडळातील अनेक नेते उपस्थित होते. कालपर्यंत नोटाबंदीचा निर्णय विरोध करणाऱ्या शिवसेनेने यू-टर्न घेतल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना खासदार आनंदराव अडसूळ यांनी नोटाबंदीचं समर्थन केलंय, तर दुसरीकडे विरोधी पक्षांच्या नेत्यांनी देखील बैठकीचं आयोजन केलं. येत्या अधिवेशनामध्ये नोटाबंदीच्या मुद्द्यावरून सरकारला घेरणार असल्याची माहिती काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी दिली. जुन्या 500 आणि 1000च्या नोटा बंद झाल्यानंतर त्याचे सकारात्मक परिणाम आता पाहायला मिळू शकतात, कारण तुमच्या कर्जाचा हप्ता कमी होण्याची शक्यता आहे. एसबीआय बँकेच्या अध्यक्षा अरुंधती भट्टाचार्य यांनी ही माहिती दिलेली आहे. एसबीआयमध्ये सर्वाधिक रक्कम जमा झालेली आहे, त्यामुळे बँकेच्या व्याजदरामध्ये घट होण्याची शक्यता आहे.
क्योंकि अब आरबीआई की क्रेडिट पॉलिसी आनी है, अब बहुत सारा पैसा आपके बैंकिंग सेक्टर में आ रहा है, क्या अपेक्षाएं रखती हैं?
अपेक्षा तो ये है कि नोट हमारी जो इंटरेस्ट रेट्स है वो घटेंगे, लेकिन आरबीआई की मॉनेटरी पॉलिसी के बारे में आपको आरबीआई को पूछना पड़ेगा। हम लोग को जो साधारण तौर से लगता है कि अभी तो इंटरेस्ट रेट्स घटने वाला है।
500 आणि 1000च्या नोटा चलनातून बाद झाल्यानंतर देशभरातील बहुतांश एटीएम बंद झालेले आहेत. नव्या नोटेसाठी एटीएममध्ये काही तांत्रिक बदल करण्यात येतात. नव्या नोटांच्या आकारामध्ये काहीसा बदल झालेला आहे आणि त्याचमुळे हजारो इंजिनियर देशभरामध्ये फिरून एटीएममध्ये हे बदल करतात. त्यामुळे एटीएम सेवा सुरळीत होण्यासाठी 2 ते 3 आठवड्यांचा कालावधी लागू शकतो. देशभरातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 500 आणि 1000च्या जुन्या नोटा स्वीकारण्यास रिझर्व्ह बँकेने मनाई केलेली आहे. नोटा स्वीकारण्याबरोबरच त्या बदलूनही देता येणार नसल्यामुळे कामकाज पूर्णपणे बंद राहणार आहे. जिल्हा पातळीवरती विशेषतः ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून जिल्हा बँकेकडे पाहिलं जातं. मात्र या बँकांमधून काळा पैसा पांढरा करण्याचा प्रकार होऊ शकतो आणि त्याचमुळे हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे.
नोटांच्या तुटवड्यामुळे बँकांबाहेर रांगा लावणाऱ्या लोकांना सरकारने आणखी थोडा दिलासा दिलेला आहे. पेट्रोल पंप, रेल्वे, विमान तिकीट, मेट्रो, रुग्णालय, वीज भरणा केंद्र आणि शासकीय कर भरण्यासाठी जुन्या नोटा 24 तारखेपर्यंत वैध असणार आहेत. केंद्रीय अर्थसचिव शक्तिकांत दास यांनी ही माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर टोलबंदीची मुदत देखील 18 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. 500 आणि 1000च्या नोटा रद्द केल्यानंतर राज्यातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक पार पडली. चलन तुटवड्यामुळे होणारी लोकांची गैरसोय टाळण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काही घोषणा केलेल्या आहेत. रुग्णालयांमध्ये रुग्णांकडून धनादेश स्वीकारण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महाविद्यालयांना देखील धनादेशाद्वारे फी स्वीकारण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
आमच्या एसटीच्या बसेस आहेत स्टेट ट्रान्सपोर्टच्या, या बसेसमध्ये जे शेतकरी आहेत त्यांना 50 किलो आम्ही भाज्या या ट्रान्सपोर्ट करण्याकरता त्यांना मोफत ट्रान्सपोर्टेशनची सुविधा त्यात दिलेली आहे. त्यांना आम्ही ते अलाउ केलेलं आहे. त्याच्यामुळे शहरांमध्ये भाज्यांची कमतरता होणार नाही.
1000 आणि 500च्या जुन्या नोटांवरती बंदी घातल्यानंतर सरकारने नव्या नोटा बँकेत पोहोचवण्यासाठी थेट एअरफोर्सची मदत घेतलेली आहे. एअरफोर्सच्या 5 मालवाहू ग्लोब मास्टर विमानांमधून आरबीआयच्या विविध विभागांना पैसे पोहोचवले जातात. त्यातील 3 ग्लोब मास्टर विमानांनी नागपूरला पैसे पोहोचवल्याचं आरबीआयने सांगितलं. नोटा बदलाच्या निर्णयानंतर राज्यामध्ये चलनाची अभूतपूर्व टंचाई निर्माण झाली आणि त्यावर मात करण्यासाठी नाशिकच्या सिक्युरिटी प्रेसमध्ये युद्धपातळीवर नोटांची छपाई सुरू झालेली आहे. दरम्यान या कामासाठी सिक्युरिटी प्रेसमधील कामगार देखील मोठी मेहनत घेत आहेत. याची दखल घेत सरकारने त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 7% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईमध्ये वीज पुरवठा करणाऱ्या दोन मोठ्या खासगी कंपन्यांनी 500 आणि 1000च्या जुन्या नोटा स्वीकारण्याचं जाहीर केल्यामुळे वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळालाय. टाटा पॉवर आणि रिलायन्स एनर्जीच्या कस्टमर सेंटरला जाऊन आपलं वीज बिल भरण्याची मुभा ग्राहकांना मिळालेली आहे. आता जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत 24 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे या बँकांसोबतच वीज भरण्यासाठीच्या लोकांच्या रांगा या ठिकाणी पाहायला मिळतात. जुन्या 500 आणि 1000च्या नोटा बंद झाल्यामुळे पैसे नसल्यामुळे कारण देत स्कूल बस असोसिएशनने दिलेला बंदचा इशारा अखेर त्यांनी मागे घेतलेला आहे. अनिल गर्ग यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांना मोठा दिलासा मिळाला आहे. दिवाळीच्या सुटीनंतर शाळा सुरू होणार आहेत आणि विद्यार्थी आणि पालकांना यामुळे दिलासा मिळतोय. सरकारने जुन्या 500 आणि 1000च्या नोटा अत्यावश्यक ठिकाणी स्वीकारण्यासाठी 24 नोव्हेंबरपर्यंत परवानगी दिली आहे.
नाटक आज बघा आणि पैसे उद्या द्या. सुट्या पैशांअभावी रसिकांनी पाठ फिरवलेल्या पुण्यातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहानं ही नवी सवलत जाहीर केली आहे. अमर फोटो स्टुडिओ या नाटकासाठी देण्यात आलेली ही जाहिरात आहे. सुट्या पैशांअभावी जनसामान्य मेटाकुटीला आलेले असताना नाट्य निर्माते आणि थिएटर मालकांनी मोठ्या नुकसानाला त्यांना सामोरं जावं लागतंय. त्यातून त्यांनी हा तोडगा शोधून काढला आहे. नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये भाज्यांची आवक 150 गाड्यांनी वाढलेली आहे. एकूण 600 गाड्या भरून भाजीपाला बाजारामध्ये दाखल झालेला आहे आणि विशेष म्हणजे आवक वाढलेली असली तरी दर पडलेले नाहीत तर चढेच आहेत. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर गेले 4 दिवस बाजार ठप्प होता. भाज्यांचे दर पूर्णपणे पडले होते. मात्र आता लोकांच्या हातामध्ये पैसे आल्यानंतर बाजारातील खरेदी विक्री सुरू झाली आहे आणि मागणी असल्यामुळे भाज्यांचे दर चांगलेच वाढले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा काळ्या पैशाच्या मुद्द्यावरून विरोधकांना लक्ष्य केलेलं आहे. काळ्या पैशावाल्या लोकांना सुखाची झोप लागत नाही, त्यांना झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात, अशा शब्दामध्ये मोदींनी शरसंधान साधलेलं आहे. ते उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमध्ये आयोजित सभेत बोलत होते. यावेळी भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीचं औचित्य साधत त्यांनी काँग्रेसवरही जोरदार हल्लाबोल केला.
जब आपकी सरकार थी तब आपने भी एक बार चवन्नी बंद कर दी थी। वो चवन्नी बंद कर दी थी तब कौन सा कानून था, जरा मुझे बताओ, किसको पूछा था? ये ठीक है कि आप चवन्नी से आगे चल नहीं पाते हो।
रेल्वे आणि बसेसप्रमाणे महिलांसाठी आता विमानामध्ये देखील आरक्षित आसनं ठेवण्याचा निर्णय नागरी उड्डाण मंत्री अशोक गजपती राजू यांनी घेतलेला आहे. खासगी आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील महिलांची वाढती संख्या पाहता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिवसेना खासदार गजानन कीर्तिकर यांच्या मागणीनंतर अशोक गजपती राजू यांनी हा निर्णय घेतलाय. कीर्तिकर यांनी 30 नोव्हेंबर 2015 पासून ही मागणी लावून धरली होती. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. ज्या क्षणाची तमाम खगोलप्रेमी वाट पाहत होते तो क्षण अखेर अनुभवायला मिळालेला आहे. तब्बल 68 वर्षांनंतर भारतामध्ये सुपर मूनचं दर्शन घडलेलं आहे. काल संध्याकाळी 6 वाजल्यानंतर आकाराने अतिशय मोठा आणि तेजस्वी असा चांदोबा पाहायला मिळाला. साधारणतः प्रत्येक 14 पूर्ण चंद्रानंतर एक चंद्र सुपरमून असतो असं मानलं जातं. भविष्यात अशी संधी 2034 साली मिळू शकते.
देशभरात लोक नोटा मोजण्यात व्यस्त असताना तिकडे सीमेवरती भारतीय जवानांनी धमाका केलेला आहे. जवानांनी पाकिस्तानच्या 1-2 नव्हे तर 7 जवानांना टिपून मारलंय. पाकिस्ताननं त्यांचे 7 जवान गेल्याचं मान्य केलेलं आहे. मात्र आता त्यांनी गरळ ओकायला सुरुवात केलेली आहे. भारताने शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्याचा कांगावा त्यांनी सुरू केला आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानने स्वतः शस्त्रसंधीचं शेकडो वेळा उल्लंघन केलंय. पण पाकिस्तानच्या या गोळीबाराला भारतीय जवानांनी तितक्याच ताकदीने उत्तर दिलंय.